Hello students, Standard 5 subject Mathematics, chapter number 11, Problems on measurement. आज आपण या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे Problems on measurement. Measurement म्हणजे मोजमाप. मोजमापावरील वेगवेगळ्या प्रकारच्या उदाहरणांचा आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण Problem set 46मधले एक्झाम्पल्स या ठिकाणी सोडून पाहूयात आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा. चला सुरुवात करूया. तर यामध्ये question number problem set 46 जो आहे त्यामध्ये दोन क्वेश्चन्स दिलेले आहेत. Question number 1, add following. यामध्ये आपल्याला डिफरंट मेजरमेंटच्या ॲडिशन्स करायच्या आहेत, ज्यामध्ये रुपीज पैसे किंवा मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर, त्यानंतर metre, centimetre, kilogram, kilometre, metre, kilogram, gram and litre, millilitre अशा प्रकारे जे काही वेगवेगळे मेजरमेंट्स आहेत त्यांच्या आपल्याला ॲडिशन करायच्या आहेत. तर इथे पहिला मुद्दा आहे की ज्या दोन मापांची, ज्या दोन मेजरमेंटची आपल्याला ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करायची असेल ती जी मापं आहेत ती आपल्याला या पद्धतीने उभ्या मांडणीमध्ये व्हर्टिकल अरेंजमेंट आपण करणार आहोत की ज्यामध्ये रकाने आपल्याला आखायचे आहेत, दोन कॉलम त्या ठिकाणी आखायचे आहेत आणि एका कॉलममध्ये आपण ज्यावेळेस ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करणार आहोत त्यावेळेस कॉलम आखून करणार आहोत हे आपण ध्यानात ठेवायचं आहे. एका कॉलमची एका वेळे क्रिया आपल्याला तिथे करायची आहे. तर एक्झाम्पल नंबर 1 इथे आपण पाहूयात. ₹9.50 plus ₹14.60. तर याच्यामध्ये 9 रुपीज आहेत आणि 50 पैसे आहेत, 14 रुपीज आहेत आणि 60 पैसे आहेत. त्यामुळे आपल्याला दोन कॉलम त्या ठिकाणी करायचे आहेत. पहा, एक कॉलम असेल आपला पैसे आणि एक कॉलम दुसरा कॉलम असेल रुपीज. तर यामध्ये 1 rupees is equal to 100 पैसे हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे पैसे या कॉलममध्ये 2 डिजिट नंबर येणार आहे. रुपीज या कॉलममध्ये किती पण डिजिट येऊ शकतात, पण पैसे या कॉलममध्ये मात्र फक्त 2 डिजिट नंबरच असेल, 3 अंकी संख्या 4 अंकी संख्या इथे येणार नाही. तर हा भाग आपण ही जी गोष्ट आहे ती आपण नीट ध्यानात ठेवायची. तर याप्रमाणे पहा, मी मांडणी केलेली आहे, इथे उभे कॉलम आखलेले आहेत. 9 रुपीज 50 पैसे प्लस 14 रुपीज 60 पैसे. आता ज्यावेळेस आपण हे ॲडिशन करणार आहोत तेव्हा आपण इथे हे जे रकाने आहेत ते नाही असे समजून आपण इथे ॲडिशन करायची आहे. पहा, रकाने नाहीत असं समजून ॲडिशन करायची, याचा अर्थ इथला कॅरी ओव्हर जर पुढे करायची वेळ आली तर तो पुढे आपण कॅरी ओव्हर करायचा आहे.
आपण मागील भागामध्ये जशी टाईमची ॲडिशन सबट्रॅक्शन पाहिली, त्यामध्ये आपण या रकान्याची वेगळी आणि या रकान्याची वेगळी अशा पद्धतीची ॲडिशन केली होती. तसं इथं नाही आहे. इथं आपल्याला या रकान्यातलं जर कॅरी ओव्हर करायचा, पुढच्या रकान्यामध्ये गरज भासली तर तो कॅरी ओव्हर करायचा आहे. तर या पद्धतीने या ठिकाणी आपण ही सुरुवात करूयात. 0 प्लस 0 0च आन्सर येईल. 5 प्लस 6 11 आन्सर येईल पहा. त्यामुळे इथे फक्त 1 लिहायचं आहे आणि 11मधला 1 इथे लिहिल्यावर 1 कॅरी ओव्हर होतील पुढच्या घरामध्ये. या ठिकाणी तुमचा 4च्या खाली 1 कॅरी ओव्हर करा. 4 plus 1 5, 5 plus 9 14, again carry over 1, 1 plus 1 2. That is means your answer is 24 rupees, rupees 24.10, किंवाच या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकता 24 रुपीज 10 पैसे. Question number 2, 6 cm म्हणजे सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर 5 mm म्हणजे millimetre, 6 centimetre 5 millimetre plus 7 centimetre 9 millimetre. इथे आपल्याला हे माहिती पाहिजे 1 centimetre is equal to 10 millimetre आणि 10मध्ये एक झिरो आहे आणि म्हणून मिलीमीटरच्या रकान्यामध्ये कॉलममध्ये आपल्याला फक्त 1 डिजिट नंबर यायला हवा. या रकान्यामध्ये तुमचा 2 डिजिट किंवा 3 डिजिटचा नंबर येणार नाही, याची काळजी आपण तिथे घ्यायची आहे. तर सेंटीमीटरचा एक कॉलम केलेला आहे आणि एक कॉलम मिलीमीटरचा केलेला आहे. संख्या पहिली 6 सेंटीमीटर आणि 5 मिलीमीटर प्लस 7 सेंटीमीटर आणि 9 मिलीमीटर. तर इथे CMच्या कॉलममध्ये CMची संख्या लिहिलेली आहे आणि MMच्या कॉलममध्ये MMची संख्या लिहिलेली आहे. जरी आपण दोन कॉलम केले असले तरी आपण या ठिकाणी कॅरी ओव्हर पुढे करायचं आहे. 9 plus 5 14, carry over 1, 7 plus 1 8 and 8 plus 6 14. That means your answer is 14 cm centimeter and this 4 mm म्हणजे millimetre. Answer is 14 centimeter 4 millimeter. तर या पद्धतीने इथे दोघांची ॲडिशन केल्यावर 14 आन्सर आलं, त्यातला 1 आपण कॅरी ओव्हर पुढे केलेला आहे, ध्यानात घ्या. जरी आपण रकाने आखले असले तरी आपण पुढच्या घरामध्ये पुढच्या रकान्यामध्ये कॅरी ओव्हर आकडा करायचा आहे. त्यानंतर 22 metre 50 centimetre plus 25 metre 75 centimetre. इथे आपल्याला मीटर आणि सेंटीमीटर असे दोन भाग एकाच संख्येत दिलेले असल्यामुळे आपण दोन उभे कॉलम करायचे आहेत, एक कॉलम मीटरचा आणि एक कॉलम सेंटीमीटरचा. तर यामध्ये किती मीटर आहेत? 22, ते मीटरच्या रकान्यामध्ये लिहायचे 22, त्याच्यातले 50 हे सेंटीमीटर आहे, त्यामुळे त्या सेंटीमीटरच्या रकान्यामध्ये 50 येतील. प्लस दुसऱ्या संख्येतील 25 मीटर, 25 मीटरच्या रकान्यामध्ये आणि 75 सेंटीमीटर ते सेंटीमीटरच्या रकान्यामध्ये.
आता सेंटीमीटरच्या रकान्याचे आपल्याला ॲडिशन करायचे आहे आणि जर इथे कॅरीओव्हर पुढे करावा लागला तर तो पुढे घ्यायचा आहे आपल्याला हातचा त्या ठिकाणी पुढच्या रकान्यामध्ये आपण जसं तसं त्या ठिकाणी घेणार आहोत. हे जे आखलेलं आहे ते आखलेलं नाही असं समजून आपण ॲडिशन करायचे. 5 plus 0 5, 7 plus 5 12, carry over 1, 5 plus 1 6 plus 2 8, 2 plus 2 4. That means your answer is 48 meter. 48 meter. मीटरच्या रकान्यामध्ये 48 आन्सर आलेला आहे. 48 meter 25 centimeter, 25 centimeter, 48 meter 25 centimeter. It is your answer. Number 4, 15 kilometer 740 meter plus 13 kilometer 950 meter. इथे आपल्याला 1 kilometer is equal to 1000 meter हे माहिती आहे. त्यानुसार 1000 या संख्येमध्ये 3 झिरो आहेत, म्हणून हा जो आपला मीटरचा कॉलम आहे, मीटरचा रकाना आहे, त्यामध्ये 3 डिजिट नंबरच यायला पाहिजे. तिथे 2 डिजिट नंबर किंवा 1 डिजिट नंबर येणार नाही. ही दक्षता आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर इथे 15 किलोमीटर आहे, त्यामुळे किलोमीटरच्या रकान्यात 15 लिहिले, त्याच्या पुढचे 740 ते मीटरच्या रकान्यामध्ये लिहिले. नंबर 2मध्ये plus 13 kilometer and 950 meters. आता यांचे आपण ॲडिशन करूयात. 0 प्लस 0 0च होतील, 4 प्लस 5 9 होतील, 9 plus 6 9, sorry 9 plus 7 16 होतील. त्यातला 1 कॅरी ओव्हर होईल पुढच्या रकान्यामध्ये. इथे 3 डिजिट नंबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे चौथा डिजिट तुम्हाला इथे लिहिता येणार नाही. 5 plus 3 8 plus 1 9 and 1 plus 1 2. That means your answer is 29 kilometer, 29 kilometer and 690 meter. This answer is, you can write this answer in this way, 29 kilometers, हे किलोमीटरच्या रकान्यातला answer 690 meters, 690 meters. M stands for meters and KM stands for kilometers. In this way, next example is 22 kilogram 650 gram plus 29 kilogram 770 gram. यामध्ये किलोग्रॅम आणि ग्रॅम असे दोन रकाने आपल्याला करावे लागतील. तर याप्रमाणे आपण व्यवस्थित ते आखून घ्यायचं आहे आणि मग एक्झाम्पल सोडवायचं आहे. तर यामध्ये फर्स्ट नंबर आहे 22 kilogram 650 grams plus 29 kilogram 770 grams. इथे सुद्धा आपण पुढच्या रकान्यामध्ये कॅरी ओव्हर करू शकतो. 0 plus 0 0, 7 plus 5 12, carry over 1, 7 plus 1 8 plus 6 14.
Carry over 1, 9 plus 1 10 plus 2 12, carry over 1, 2 plus 2 4 plus 1 5. Your answer is 52 kilogram and 420 gram. Look at your answer. In this way you can solve this example of addition. Addition आपण या पद्धतीनेच करायची आहे. किलोग्रॅम आणि ग्रॅम्स यामध्ये सुद्धा 1 kilogram is equal to 1000 gram असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी 1000मध्ये 3 झिरो आहेत, म्हणून ग्रॅम्स हे जे काही तुमचं छोटं युनिट आहे यामध्ये 3 डिजिट नंबर आला पाहिजे. तुमच्या दोन युनिटमध्ये जो काही परस्पर संबंध आहे त्याच्यात जे जितके झिरो असतील तितके डिजिट तुमच्या स्मॉल युनिटच्या कॉलममध्ये येतील, एवढं फक्त ध्यान आपण इथे ठेवायचं आहे. 19 liter, L stands for liter, 840 ml, ml stands for milliliter, plus 25 liter, 250 milliliter. Now first write this 19 liter, 840 ml milliliter, plus number 2 25 liter and 250 milliliter. Numbers असेल ह्या शक्यतो एका खाली एक, की जेणेकरून आपल्याकडनं चूक होणार नाही. उभी मांडणी करताना नंबर्स मधील डिजिट एका खाली एकच आले पाहिजेत, अशा पद्धतीने तुम्ही ते लिहायचे. 0 प्लस 0 0च होईल, 5 प्लस 4 9 होतील, 8 प्लस 2 10 होतील, carry over 1, 9 plus 1 10 plus 5 15, again carry over 1, 2 plus 1 3 plus 1 4. It is your answer 45 liters. And आता हे 090 आहेत, 090 म्हणजेच फक्त तुम्ही ते 90 मिलीलिटर्स अशा पद्धतीने लिहू शकता. आन्सरमध्ये तुम्ही दोन डिजिट लिहिले तरी चालतील, परंतु इथे मात्र आपले तीन डिजिट यायलाच पाहिजे. ते 090 mlमध्ये आहेत, मिलीलिटरमध्ये आहेत, तर कोणत्याही नंबरच्या आधी जर 0 असेल तर तो 0 नाही लिहिला तरी चालतो, नंतरचा मात्र लिहावा लागतो. आता या 9 नंतर 0 आहे, त्यामुळे त्याची किंमत 90 झालेली आहे, त्यामुळे नंतरच्या 0ची व्हॅल्यू आहे, परंतु आधी जो 0 आहे याची मात्र काही व्हॅल्यू नाही आणि म्हणून आपण तो लिहिला नाही तरी चालू शकेल. म्हणजे 45 लिटर आणि 90 मिलीलिटर याप्रमाणे आपण ते आन्सर लिहायचं आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 2 सबट्रॅक्शनवर असे 6 एक्झाम्पल्स दिलेले आहेत, ते आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. क्वेश्चन नंबर 2 आहे पहा, सबट्रॅक्ट फॉलोइंग. यामध्ये पण उभी मांडणी आपल्याला करायची आहे आणि आता सबट्रॅक्शन करताना थोडीशी आपण वरच्या बाजूला रिकामी जागा जास्त सोडायची, कारण तिथे आपल्याला आकडेमोड करावी लागते. कॅरीवर घेतलेले जे काही अंक आहेत ते आपल्याला ते मांडावे लागतात डोक्यावर खोडून, आणि म्हणून वरच्या बाजूला आपण त्या ठिकाणी थोडी जास्त जागा सोडणार आहोत त्या कॉलममध्ये. त्यामुळे ते 3 रेषा मी सोडलेल्या आहेत पहा. रुपीज 19.50 म्हणजे 19 रुपीज आणि 50 पैसे मायनस रुपीज 12.60 म्हणजे 12 रुपीज आणि 60 पैसे. तर 19 हे रुपीज आहेत ते मी इथे लिहितोय पहा या पद्धतीने. इथे वर जागा ठेवली मी, कारण इथे आपल्याला कॅरी ओव्हर जर करायची वेळ आली तर तिथे खोडून ते लिहावे लागतात डोक्यावर आणि म्हणून आपण वरच्या बाजूने जागा ठेवलेली आहे. आणि 50 पैसे मायनस 12 रुपीज आणि 60 पैसे. आता इथे सुद्धा जरी रकाने आपण दोन सेपरेट केले असले तरी रकाने नाहीत असं समजून आपण त्या ठिकाणी सबट्रॅक्शन करायचे आपल्या जुन्या पद्धतीनेच. जरी इकडच्या डिजिटमधनं आपल्याला कॅरी ओव्हर करायची वेळ आली तरी आपण ती कॅरी ओव्हर करायची. 0 मायनस 0 झिरोच होतील, 5 मायनस 6 होत नाहीत पाहता इथे, त्यामुळे या 9मधनं 1 कॅरी ओव्हर करायचं आहे, तिथे 8 उरतील. इथे तुमचे 15 झाले कॅरी ओव्हर केल्यामुळे. पहा मी पुन्हा सांगतोय, जरी आपण रकाने उभे आखले असले तरी आपण या रुपीच्या रकान्यामधनं पैशाच्या रकान्यामध्ये कॅरी ओव्हर जुन्या पद्धतीप्रमाणेच आपण डिजिट करायचे आहेत. 15मधनं 6 त्या ठिकाणी मायनस होतील आता, मग याचा आन्सर 9 येईल. 15 minus 6 is equal to 9, then 8 minus 2 होतात 6 आन्सर येईल आणि 1 मायनस 1 0, म्हणजे रुपीज किती झाले पहा 6 रुपीज आणि पैसे किती आलेले आहेत 90 पैसे, 6 रुपीज 90 पैसे असं या सबट्रॅक्शनचं आन्सर आलेलं आहे. तर ही आपल्याला या पद्धतीने सबट्रॅक्शनमध्ये आपण वरच्या बाजूला खोडून लिहित असतो आणि म्हणून तुम्ही या मांडणीमध्ये थोडीशी जास्त जागा आपल्याला लागणार आहे, त्या रीतीने जागा सोडायची म्हणजे आपले एक्झाम्पल्स व्यवस्थित लिहिता येतील. Number 2, 24 cm, 24 centimetre, 2 mm म्हणजे 2 millimetre, 24 centimetre 2 millimetre minus 3 centimetre 8 millimetre. तर दोन रकाने होतील, एक रकाना cm सेंटीमीटरसाठी, दुसरा रकाना mm मिलीमीटरसाठी. तर या पद्धतीने 24 cm and 2 mm minus 3 cm and 8 mm. आता पहा इथे 2मधनं 8 मायनस होत नाही आहेत, त्यामुळे आपण या 4मधनं 1 कॅरी ओव्हर करायचं आहे पुढे. जरी रकाने असले वेगवेगळे तरी आपण याप्रमाणे कॅरी ओव्हर करायचं आहे. 4मधनं 1 कॅरी ओव्हर केल्यामुळे तिथे 3 उरणार आहेत आणि या 2च्या ठिकाणी आपल्याला हे 1 कॅरी ओव्हर त्याच्या आधी लिहिल्यावर 12 होणार आहेत. 12 मायनस 8 केले तर 4 आन्सर येईल, 3 मायनस 3 केले तर 0 आन्सर येईल आणि 2च्या खाली डिजिटच नाही आहे त्यामुळे कोणताही त्या ठिकाणी अंक नसल्यामुळे 2 तसाच खाली येईल, म्हणजे 2 याप्रमाणे 20 centimetre, 20 centimetre and 4 millimetre, 4 millimetre. This is answer, 20 centimetre 4 millimetre.
Next is 20 centimeter and 90, 20 meter and 90 centimeter minus 17 meter and 60 centimeter. तर या प्रमाणे या ठिकाणी 19 आहे, 30 दिसत आहेत, 30 आहेत. 20 meter 30 centimeter minus 17 meter 60 centimeter. तर एक रकाना मीटरचा होईल, एक रकाना सेंटीमीटरचा होईल. Number first 20 centimeter 30, 20 meter 30 centimeter minus दुसऱ्या संख्येतलं डिजिट पाहिला 17 मीटर आणि 60 सेंटीमीटर. तर इथे सुद्धा आपण कॅरी ओव्हर करायचं आहे. 0 मायनस 0 0च येईल, 3 मायनस 6 होऊ शकत नाहीत. तर इथे पुढचा डिजिट आहे तुमचा 0, त्याच्याकडनं आपण कॅरी ओव्हर करू शकत नाही. पुढचा डिजिट आहे 2, त्याच्याकडनं कॅरी ओव्हर करायचे, तिथे 1 उरतील, इथे 10 होतील आधी आणि 10मधला 1 पुढे घेतल्यामुळे इथे फक्त 9 उरतील. मी डायरेक्ट 9 लिहितोय आणि इथे तुमचे हे 3च्या आधी 1 लिहायचं कॅरी ओव्हर केलेला म्हणजे 13, 13 minus 6 7, 9 minus 7 2, 1 minus 1 0. म्हणजे आपलं आन्सर आलं 2 meter 2 meter 2 meter 70 centimeter. तर हे सबट्रॅक्शनचा आन्सर या पद्धतीने आपल्याला फाइंड आउट करता येईल, लिहिता येईल. Next problem is 40 kilometer 255 meter minus 17 kilometer 960 meter. इथे पण किलोमीटर आणि मीटर असे दोन रकाने आपल्याला आखायचे. एक किलोमीटरसाठी रकाना, एक मीटरसाठी रकाना. फर्स्ट नंबर लिहू आपण 40 kilometer 255 meter minus 17 kilometer 960 meters. रकाने नाहीत समजून आपण सबट्रॅक्शन करणार आहोत. 5 मायनस 0 5च होतील, 5तनं काहीच मायनस नाही करायचं आहे. 5 मायनस 6 होत नाहीत, कॅरी ओव्हर केले इथे 2मधनं 1 कॅरी ओव्हर केल्यामुळे इथे 1 उरेल आणि इथे तुमचे 15 होतील. 15 मायनस 6 केले तर 9 आन्सर येईल. 1 मायनस 9 होत नाहीत, पुन्हा कॅरी ओव्हर करायचे. इथे 0तनं कॅरी ओव्हर होत नाही म्हणून 4मधनं कॅरी ओव्हर करावं लागतं. इथे तुमचा 3 येईल आणि हा 1 आधी इथे येऊन 10 होतील. या 10मधला 1 पुढे कॅरी ओव्हर केल्यामुळे फक्त 9 उरतील म्हणून 9 लिहिलेत.
इथला कॅरी ओव्हर केलेला या 1च्या आधी येईल, म्हणजे 11 संख्या तयार होईल. 11मधनं 2 9 मायनस केले तर आन्सर 2 येणार आहे. 9मधनं 7 मायनस केले तर आन्सर 2 येणार आहे. 3मधनं 1 मायनस केले तर आन्सर 2 येणार आहे. म्हणजे 22 आले kilometres. Answer is 22 kilometres आणि 295 meters, 295 meters. In this way you can find out the answer of this subtraction. Then next question, question number 5, sub question number 5, 35 kilogram 150 gram minus 26 kilogram 470 gram. तर इथे किलोग्रॅम आणि ग्रॅम असे दोन युनिट्स आहेत आणि म्हणून आपण त्या दोन युनिटसाठी स्वतंत्र दोन दोन रकाने तिथे आखणार आहोत. एक ग्रॅमसाठी रकाना, एक किलोग्रॅमसाठी. 35 kilogram 150 gram minus 26 kilogram 470 gram. आता आपण सबट्रॅक्शन करणार आहोत. सबट्रॅक्शन करताना हे रकाने नाहीत असं समजून आपण सबट्रॅक्शन करायची. 0 मायनस 0 0च होतील. 5 मायनस 7 होत नाहीत, कॅरी ओव्हर करा. इथे 1मधनं कॅरी ओव्हर केल्यामुळे 0 उरतील आणि इथे 5च्या आधी 1 लिहिल्यामुळे 15 झाले. 15 मायनस 7 8, 0तनं 4 मायनस होत नाहीत, पुन्हा कॅरी ओव्हर करायचे. 5मधनं 1 कॅरी ओव्हर केल्यामुळे 4 उरले आणि हे 1 इथे आल्यावर 0 झाले. तुमचे 0च्या आधी 1 लिहिल्यामुळे 10 उत्तर होईल तिथे. 10मधनं 4 मायनस करा तर 6 आन्सर येते. 4मधनं 6 मायनस होत नाहीत, पुन्हा कॅरी ओव्हर करायचे, 2 उरतील, इथे झाले 14. 14 minus 6 8, 2 minus 2 0, 8 kilogram. 8 answer आलं किलोग्रॅममधलं, त्यामुळे 8 किलोग्रॅम आणि 680 gram, 680 gram. This is your answer of subtraction, 8 kilogram 680 grams. Number 6, 46 L means 46 liter 200 milliliter minus 38 liter 750 milliliter. तर यामध्ये लिटर आणि मिलीलिटर असे दोन रकाने आपल्याला आखावे लागतील. एक रकाना लिटरसाठी, एक रकाना मिलीलिटरसाठी. नंबर फर्स्ट संख्या आहे 46 लिटर, त्यामध्ये 46 लिटर आहेत म्हणून ते लिटरच्या रकान्यामध्ये लिहिले. 200 आहेत मिलीलिटर म्हणून ते 200 जे आहेत ते लिहिलेत आपण मिलीलिटरच्या रकान्यामध्ये, मायनस 38 लिटर आणि 750 मिलीलिटर. सबट्रॅक्शन करू आपण इथे हे असं या पद्धतीने रकाने नाहीत असं समजून सबट्रॅक्शन करू. 0 मायनस 0 0च होतील. 0 मायनस 5 होत नाहीत म्हणून कॅरी ओव्हर केले. 2मधनं 1 घेतल्यामुळे 1 उरेल आणि इथे या 0च्या आधी 1 लिहिल्यामुळे 10 होतील. 10 मायनस 5 5, 1मधून 7 मायनस होत नाहीत, पुन्हा पुढच्या घरातनं आपण हातचा घेऊ, कॅरी ओव्हर करू. 6मधनं 1 कॅरी ओव्हर केले, त्यामुळे तिथे फक्त 5 उरतील आणि हे कॅरी ओव्हर केले या 1च्या आधी लिहिले म्हणजे त्या ठिकाणी 11 झाले. 11 मायनस 7 केले तर 7च्या पुढे आपण 11पर्यंत जर त्या ठिकाणी बोटं मोजली तर आपला आन्सर मिळेल पहा 7 नंतरच्या पुढे 8, 9, 10 आणि 11. This is your answer 4. 11 minus 7 4. 5 minus 8 होत नाहीत, पुन्हा कॅरी ओव्हर करा, इथे 3 आणि इथे 15. 15 मायनस 8 करायचं आहे तर 8 पाचच्या पुढे 15पर्यंत बोटं मोजा पहा. 8च्या पुढे 9, 10, 11, 12, 13, 14, 15. किती बोट झाले? 5 आणि 2 7, 7. तर 15 minus 8 is equal to 7. 3 minus 3 0. Your answer is 7 liters and 400, 7 liters. 7 हे लिटरच्या रकान्यामध्ये आहेत. 7 लिटर्स 450 आहेत ते मिलीलिटरच्या रकान्यामध्ये. 700 450 ml म्हणजे मिलीलिटर. तर या पद्धतीने तुमचा आन्सर या ठिकाणी येणार आहे याचं 7 लिटर 450 मिलीलिटर्स. तर या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीने वेगवेगळ्या मेजरमेंटची ॲडिशन आधी पाहिली क्वेश्चन नंबर 1मध्ये आणि क्वेश्चन नंबर 2मध्ये सबट्रॅक्शन पाहिलेली आहे. ही सर्व एक्झाम्पल्स आपण व्यवस्थित राकाने आखून, कॉलम आखून आपल्या मॅथच्या नोटबुकमध्ये छान अक्षरात लिहून घ्यायचे आहेत. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.